मम्मी.
काय?
नुसता अभ्यास सांगायला नको.
काय नुसता?
अभ्यास नको आहे. नुसतं मला ABC चित्र पण काढायचं.
चित्र काढायची आहेत? मग तुला मग चित्राचं वही एक पाठवून देऊ?
हा, आणि त्याची वही संपल्या म्हणून सांगा.
सांगतो सरांना मी.
आता किती राहिले? 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, नाही, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
पान घेऊया की मग नवीन.
17, 18, 19 आणि 20, 31, 32, 30 आहेत.
घेऊया म्हणलं की नाही पिल्ल्या की बा.
तवर सांगितलंय का?
2 दिवस राहणार आहे म्हणून सांगितले पिल्ल्या. मग आज तुला मी क्लासला पाठवलं असतं की नाही? मग आज क्लास होता. मी काय म्हटलो सरांना, सर, आम्ही असं असं इकडं आहे देवांश माझ्याजवळ, आज काय क्लासला येणार नाही. मग सर काय म्हणले, चुकलेला अभ्यास माझं मी त्याच्याकडनं करून घेतो नंतरनं, असं म्हणलं.
तिथं इथं कोण नाही तर तुम्ही दिसतो माया इकडे नाही.
हं?
तिथं तिघ जण आहे तर.
तू पण तिथं तिघ जणच आहेसा की तुम्ही.
मग तुम्ही येणार माझ्या इथं मला ओरडत बोलते, तर काय करू मी आता?
अभ्यास करायचा सोन्या, अभ्यासासाठी ठेवलाय की नाही तुला तिथं?
मीच की मला मग आय कावती.
का रागवत्या? अभ्यास करत नाहीस काय?
नाही, करते मी.
मग का रागवत्या? सरळ बस.
मी सकाळी सकाळी कणी मी काय केले नव्हतं आणि मला हे करायला.
सरळ बस. मग पप्पा नव्हते सकाळी?
पप्पा म्हणत.
पप्पा होते का नव्हते सकाळी?
होते की.
मग पप्पांच्या समोर रागवली? असू दे, काय नाही. अभ्यास करायसाठी उलट बोलायचं नाही आईला, सांगितलं की नाही तुला?
उलट म्हणलेलं का मी म्हणणार म्हणणार. किती दिवस राहिले? आज 20 तारीख आहे, 21.
बोल आता. सुट्टी? आता पेपर आहे तुझा, पेपर संपल्यानंतर.
पेपर. नाही.